दिघंची ग्रामपंचायत बनली लुटारूंचा अड्डा! कोटींच्या घोटाळ्याने उडाली ग्रामपंचायतीची पतंग! आटपाडी तालुक्यातील सर्वाधिक प्रभावशाली समजली जाणारी दिघंची ग्रामपंचायत आता थेट घोटाळ्याच्या भोवऱ्यात सापडली आहे. एकमेकांवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप करणाऱ्या माजी व विद्यमान सत्ताधाऱ्यांच्या संघर्षामुळे संपूर्ण गावात संताप आणि अविश्वासाचे वातावरण निर्माण झाले. माजी सरपंच हनुमंतराव देशमुख यांनी विद्यमान सरपंच सौ. माधुरी amol more यांच्यावर तब्बल १ कोटी २८ लाखांच्या अपहाराचा आरोप केला आहे. त्यांनी या संदर्भात जिल्हा परिषदेकडे तक्रार दाखल करून उपोषणाचा इशारा दिला आहे. यावर स्पष्टीकरण देण्याऐवजी विद्यमान सरपंचांच्या पती व माजी सरपंच amol more यांनी पत्रकार परिषद घेऊन उलट देशमुख यांच्याच भ्रष्टाचाराचे बोट दाखवले आहे. म्हणजे दोन्ही बाजू एकमेकांवर भ्रष्टाचाराचे बॉम्ब फेकत आहेत आणि खरा प्रश्न मात्र गावकऱ्यांच्या मनात धगधगत आहे. जर दोघांचे आरोप खरे असतील, तर दिघंची ग्रामपंचायत लुटारूंचं केंद्र नाही का? ग्रामपंचायतीच्या कोट्यावधींच्या निधीवर कोणी डल्ला मारला हे स्पष्ट आहे, पण जनतेला सत्य कोण सांगणार? गावात चर्चा सुरू आहे, जनतेचा पैसा लुटणारे हे दोन्ही गट की गावाचे हित पाहणारे? सत्तेच्या खुर्चीसाठी सुरू झालेली ही घोटाळ्यांची लढाई दिघंची गावाच्या प्रतिमेला चिखलात खेचणारी ठरत आहे. आता सर्वसामान्य जनता एकच सवाल करत आहे, दिघंची ग्रामपंचायत ही लोकशाहीची संस्था आहे की लुटारूंचा ठावठिकाणा?
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.